नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
आपल्या या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून जो आपण महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्यासाठी आपल्याकडं आज धामणगाव रेल्वे, अमळनेर, अमरावती, सॉरी,
नाही, अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्हा इथून ताई आलेल्या आहेत आपल्या या गृहउद्योगाचं मार्गदर्शन घेण्यासाठी. आपल्या इथल्या मशीन वगैरे या गृहउद्योगाची संपूर्ण माहिती घेण्यासाठी ताई आपल्याकडे आलेल्या आहेत. तर ताईंना आज आपण विचारू इथे येऊन करताना कसं मार्गदर्शन मिळालं ते.
मला तुमचे व्हिडिओ वगैरे पाहून मी खूपच प्रेरित झाले आणि मी पण पोस्टाचं वगैरे काम करते, RDचं वगैरे. पण तुमच्या ग्रुपमध्ये मी पाहिलं की पुष्कळ जण म्हणजे प्रायव्हेट जॉब करून सुद्धा हे काम करतात.
हां, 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 हां.
म्हणून मला असं वाटायचं की मी पण करू शकते. पण मला तुम्हाला भेटायची वगैरे खूप इच्छा होती आणि म्हणून मी इथपर्यंत आली, तुमच्या मशिनरी वगैरे पाहिल्या आणि माझी पण खूप इच्छा आहे आणि मी ते नक्की घेणार. <chuckles> हो, नक्की घेणार आणि दुसऱ्यांना पण सांगणार की बा हे चांगलं काम आहे, गृहोद्योग कसा आहे आणि आपण सर्व काम करून सुद्धा करू शकतो.
हो, नक्कीच ताई. हा गृहउद्योग कसा आहे ते, हां. करू शकतो
म्हणजे असं काही खूप कठीण नाही आहे एकदम.
घरी बसून महिला समजा 5,000 ते 10,000 रुपये याच्यात कमवू शकतात.
काय कमवू शकतात.
पुन्हा तुम्हाला विकायला टेन्शन नाही आहे इथे.
नाही आहे.
तुम्ही जो तयार केलेला माल आहे तो तुम्ही आम्हाला आणून देणार आहात, त्यामुळे तुम्हाला विकायचं पण टेन्शन नाही आहे.
विकणं हां, विकण्याचं काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे खूपच महिलांसाठी एकदम चांगलं काम आहे.
<laughs> जसं ताई नोकरी जॉबला आहे, जॉब करून ताई आपलं हे काम करणार आहेत, तसं इतर महिलांनाही ताईंपासून प्रेरणा घ्यावी आणि त्यांनी असं कामाला सुरुवात करावी.
मस्त.
तसंच त्यांच्याबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील ताई पण आलेले आहेत, त्यांच्या बहिणी, तर त्या पण याचे मेहंदीचे शिवण क्लासेस वगैरे घेतात. तर त्यांनाही इच्छा आहे की आपल्या या गृहउद्योगात जॉईन व्हावं. तर ताईंनाही विचारू आपण इथं आल्यावर मार्गदर्शन घेऊन कसं वाटलंय? <laughs>
माझं कसं झालेलं आहे, मी क्लासेस वगैरे घेते, पण मी अजून हा गृहउद्योग म्हणजे असं माझ्या नणंदबाईमुळे बघायला आली. पण मला पण योग्य वाटलं ते, की बुवा कोणत्याही गृहिणींना म्हणजे घरी बसून एवढं चांगलं काम मिळू शकते, तर त्यांनी अवश्य करावं.
मिळू शकते. हां, हां.
त्याच्यासाठी मला पण आवडलेली आहे ही मशीन. मी पण प्रयत्नातच राहील आणि मी पण सुरू करेल.
ताई पहिले एक उद्योजक उद्योग करतायच आहेत, पण आणखी हा पण उद्योग त्या ऍड होणार आहेत आपल्या.
हां. <laughs>